जगामध्ये जी शहरं आहेत आणि जिथं वाहतुकीची कोंडी आहे, ती जगातली सगळी शहरं ही प्रगत शहरं म्हणून ओळखली जातात. मुंबई वाहतूक आहे, प्रगत शहर आहे. दिल्ली वाहतूक आहे, प्रगत शहर आहे. बँगलोर वाहतूक आहे, प्रगत शहर आहे. ठीक आहे, कोंडी आपल्याला सोडवावी लागेल, ते आव्हान आहे प्रगतीचं. ती कोंडी आपण सोडवू. पण ही जी आणि आता लातूर ही वाहतूक बघा तुम्ही, लातूरच्या कुठल्याही तुम्ही चौकात जात, आता वाहतूक एवढी आहे की आपल्याला घराकडे जायला सुद्धा आता अर्धा तास उशीर होतो. वाहतूक कोंडी दूर करण्याचे प्रयत्न आपण करूया. पण एक तुम्हाला मी या ठिकाणी सांगू शकतो आणि महादेव उबाळे, तुम्हाला हे पटेल, तुम्ही व्यावसायिक आहात. या जगामध्ये जी शहरं आहेत आणि जिथं वाहतुकीची कोंडी आहे, ती जगातली सगळी शहरं ही प्रगत शहरं म्हणून ओळखली जातात. कुठेही जा तुम्ही, मुंबई वाहतूक आहे, प्रगत शहर आहे. दिल्ली वाहतूक आहे, प्रगत शहर आहे. बँगलोर वाहतूक आहे, प्रगत शहर आहे. ठीक आहे, कोंडी आपल्याला सोडवावी लागेल, ते आव्हान आहे प्रगतीचं. ती कोंडी आपण सोडवू. पण ही जी वाहतूक आहे हे प्रगतीचं लक्षण आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. औशामध्ये ट्रॅफिक जॅम होत नाही, निलंग्यात ट्रॅफिक जॅम होत नाही, उदगीरमध्ये ट्रॅफिक जॅम होत नाही. ट्रॅफिक जॅम कुठं होते? लातूर. हे प्रगतीचं लक्षण आहे. आणि लातूर आता वाढत चाललेलं आहे. एक रिंग रोड झाला, आता दुसरा रिंग रोड आपण करतोय.